आदरणीय प्रांतिकचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, आपल्या सगळ्यांचे नेते अनिल देशमुख साहेब, मेहबूबभाई शेख, रोहिणीताई खडसे, संसदरत्न आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, राज्यस्तरावरनं या स्वराज्य यात्रेच्या शुभारंभासाठी आलेले सगळेच मान्यवर, आमदार आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, सन्माननीय सत्यशील दादा शेरकर, किशोर शेठ दांगट, मंगेश शेठ आंबले, मोहितजी ढमाले, बाळासाहेब दांगट, अंकुश शेठ आंबले, आमचे तुषारभाऊ थोरात, तुळशीरामजी भोईर, अनेक मान्यवर सहकारी व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळ शिवनेरीला साक्षी ठेवून त्याचा मार्गदर्शन मेळावा गिरिजात्मकाच्या पुण्य पवित्र प्रांगणामध्ये या ठिकाणी होतोय. एकोणीसशे बेचाळीस नऊ ऑगस्टला इंग्रजांच्या सत्तेचं जोखड दूर झुगारून देण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी सगळ्या समाज धुरीणांनी ज्यावेळी हाक दिली, मुंबईला भारत छोडो आंदोलन झालं, तो आजचा ऐतिहासिक दिवस. त्याचप्रमाणे या भारताला ललांबूट ठरलेले आदिवासींसाठी ज्यांनी तळागाळामध्ये काम केलं ते बिरसा मुंडा यांच्या निमित्तानं आजचा हा आदिवासी एक जागतिक दिन. आणि आज या शिवस्वराज्य यात्रेचा शुभारंभ आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीची तुतारी आज या ठिकाणी फुंकतात. मी आलेल्या मान्यवरांचं तालुक्यामध्ये सगळ्यांचं स्वागत करत असताना नम्रपणानं एक भूमिका या ठिकाणी मांडील. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या तुतारीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना पाटील साहेब तालुक्यानं चांगल्या प्रकारचं मताधिक्य दिलं.
शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचा पगडा या तालुक्यावर आहे, म्हणून त्या पक्षाचा प्रभाव महाविकास आघाडी समाविष्ट असलेला उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्ष, या पक्षाची सुद्धा संघटना तालुक्यामध्ये चांगल्यापैकी आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यातला असलेला आय काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षाचे सन्माननीय सहकारी सत्यशील दादा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी खांद्याला खांदा लावून आम्ही एक जिन्सीपणानं काम केलं आणि म्हणून कोल्हे साहेबांना आमच्या तालुक्याच्या सुपुत्राला एवढं मोठं मताधिक्य या ठिकाणी देऊ शकलो. आजच्या दिवसापासून आपण संपूर्ण राज्यामध्ये जाऊन उद्याच्या काळामध्ये हे महायुतीचं लोकांना न परवडणारं सरकार बदलण्याच्या दृष्टिकोनातनं जनतेच्या समोर जाऊन भूमिका मांडणार आहात. महाविकास आघाडीसाठी जास्तीत जास्त आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण निघालात. त्याची सुरुवात आमच्या तालुक्यामधनं होते. राष्ट्रवादी पक्षापुरता विचार मांडायचा म्हटला तर आम्ही या ठिकाणी पाच सहा लोक साहेब इच्छुक आहोत. जयंत पाटील साहेब आणि या सगळ्या मंडळींना प्रदीर्घ अशा प्रकारचा अनुभव राजकारणातला आहे. जयंत पाटील साहेबांनी या पूर्व काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये आदरणीय पवार साहेबांनी संधी दिल्यानंतर अत्यंत महत्वाची पदं अत्यंत यशस्वीपणानं सांभाळली. गेली सहा सात वर्ष प्रांतिकचे अध्यक्ष म्हणून या राज्यामध्ये पवार साहेबांना एक खंबीर साथ त्यांनी दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण पाठीमागच्या विधानसभा असतील, वेळोवेळच्या निवडणुकींच्या निमित्तानं जयंत पाटील साहेब हे आपल्या तालुक्यात आले, कधी आपल्या बूथच्या कार्यकर्त्यांना भेटले, शे दोनशे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं, मोठ्या सभांना मार्गदर्शन केलं. आपल्या तालुक्यामध्ये त्यांचं अनेक वेळा येणं झालंय, तसंच ते राज्यामध्ये सुद्धा फिरतात. साहेब, माझी विनंती आहे, आमच्या माहितीप्रमाणे तुमच्याकडे एक तिसरा डोळा ज्ञानाचा आमच्यापेक्षा निश्चित जास्त आहे. त्या तिसऱ्या डोळ्याचा वापर करून आपण जो उमेदवारीबाबत निर्णय घ्याल तो आम्हाला सगळ्यांना शिरसावंद्य आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्ही त्याचं तंतोतंत पालन करणार. साहेब, एक या निमित्तानं एकच सांगेल, आमचे संसदरत्न खासदार दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये गेले, अख्ख्या देशाचं त्यांनी लोकसभेमध्ये लक्ष वेधून घेतलं. या राज्यामध्ये ते सगळीकडे सर्वदूर लोकप्रियता त्यांची झालेली आहे. म्हणून आदरणीय पवार साहेबांनी मागच्याच महिन्यात घोषणा केली की डॉक्टर अमोल कोल्हे मला हाकायचे, आणि म्हणून आमचा प्रतिनिधी आज राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रचाराच्या निमित्त जाणार आहे लोकांना संबोधित करण्यासाठी. मग त्यांचा स्वतःचा तालुका काय म्हणतो, त्यांची मान खाली जाणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. तुम्ही घेतलेल्या निर्णयाला बांधील राहून उद्याच्या काळामध्ये आम्ही जेव्हा सांगतो, भाषणामध्ये बोलतो की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराने हा चाललेला तालुका, त्याची राजकाची राजकारणाची जर सगळी आतापर्यंत जर आलक आलेख पाहिला, एखादे दोन अपवाद जर सोडले तर तो आलेख सातत्यानं पाहतो की आपण साहेबांच्याच पाठीमागं तालुक्यातली जनता थांबलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये सुद्धा तसाच निर्णय या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे. आम्ही तुमच्या विचाराशी या ठिकाणी बांधील आहोत अशा प्रकारची खात्री देतो. आपलं स्वागत करतो. धन्यवाद.